Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथील रेल्वे सुरक्षा बलातील जाबाज श्वान सूर्या अखेरचा श्वास घेत अनंतात विलीन झाला. सूर्याला दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी इलाहाबाद येथील नैनी कुंभमेळ्यात अर्धांगवायूचा झटका आला होता. त्यानंतर तेथूनच तात्काळ उपचार घेऊन त्याला दिनांक दोन मार्च रोजी एएसआय सपकाळे यांनी इलाहाबादवरून भुसावळ येथील रेल्वे सुरक्षा डॉग स्क्वॉड येथे आणले होते. त्यानंतर जळगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी त्याला सातत्याने नेले जात होते. त्याच्या प्रकृतीला धरून सुरक्षा रक्षक दलाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा हा दाखवला नव्हता. सूर्य आपल्या पायावरती उभा राहावा म्हणून शर्तीचे प्रयत्न सुरू होते. त्यामुळे त्याला दिनांक अकरा मार्च रोजी मुंबईला उपचारासाठी नेण्यात आले. त्या ठिकाणी योग्य अशी ट्रीटमेंट सूर्यावरती केली गेली. सूर्याच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचे पाहून आरपीएफ सुरक्षा रक्षकाच्या दलात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे मुंबईतील डॉक्टरांनी त्याला दिनांक तीस मार्च रोजी डिस्चार्ज दिला. दिनांक एकतीस मार्च रोजी पुन्हा सूर्या आपल्या घरी भुसावळला परतला. परंतु उपचाराला सूर्या हा प्रतिसाद देत नसल्यामुळे दिनांक आठ एप्रिल सोमवार रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास भुसावळ येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात त्याला आणले असता डॉक्टर समीर तडवी यांनी त्याला मृत घोषित केले. ही घटना सुरक्षा रक्षकांच्या दलात पोहोचताच संपूर्ण दल हे हळहळून उठले. प्रत्येकाचे पल्लवित झालेले चेहरे या दुःखद घटनेने पुन्हा निराश झाले. त्यानंतर नऊ एप्रिल रोजी सूर्याचे जळगाव येथे शवविच्छेदन करण्यात आले. दुपारी दीड वाजेच्या सुमारास शासकीय इतमामात विधीपूर्वक या वीर जाबाज श्वानला सलामी देत अखेरचा निरोप देण्यात आला. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण रेल्वे सुरक्षा दलात दुःखाचे वातावरण पसरलेले आहे. आपल्या बरोबरचा सहकारी आपल्याला सोडून गेल्यामुळे सुरक्षा रक्षक दलाचा दुसरा श्वान अमर हा सुद्धा सूर्याच्या भावनेने व्याकुळ झालेला दिसत होता. रेल्वे सुरक्षा दलात सूर्या सोडून गेल्यामुळे संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा भार आता अमरवरती एक वर्षासाठी राहणार आहे. यात सर्वात मोठे दुःख म्हणजे सूर्याला लहानाचे मोठे करणारे त्याचे पालनहार ट्रेनर एएसआय संजय सपकाळे यांना झाले आहे. अनेक जाबाज कामगिरी करून चॅम्पियनशिप पुरस्कार पटकावणारा सूर्या हा दिनांक तीस जून दोन हजार एकोणावीस रोजी आपल्या कार्यभारातून सेवानिवृत्त होणार होता आणि त्याचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हा फार थाटामाटात करून त्याला आपल्या सोबत कायमस्वरूपी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्याचे ट्रेनर एएसआय सपकाळे आपल्या सोबत घरी नेऊन ठेवणार होते. परंतु अर्धवट स्वप्नात सूर्या हा संजय सपकाळे यांना सोडून गेल्यामुळे सपकाळे यांना शोक अनावर झाला आहे. सूर्याच्या उपचारादरम्यान त्याच्या प्रकृती संदर्भातचे वृत्तांत आयबीएन न्यूज महाराष्ट्राने त्याच्या हितचिंतक आणि नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे आणि दाखवण्याचे काम हे सातत्याने पाठपुरावा करत केले होते. आणि असा हा जाबाज सूर्या आता काळाच्या पडद्याआड झाला असून अशा या कर्तबगार सूर्याला आणि सुरक्षा रक्षक दलाच्या कर्मचाऱ्याला आयबीएन न्यूज महाराष्ट्राची भावपूर्ण श्रद्धांजली.
सर, हे सूर्याची घटना कशी घडली?
आजारी होता तो. कुंभमेळा बंदोबस्तला गेला असताना त्याला पॅरालिसिसचा अटॅक आला, शेवटचे दोन दिवस बाकी असताना. आणि तेव्हापासून त्याचा इलाज चालू झाला. मग कुंभमेळा बंदोबस्त तिथून इकडं आणलं भुसावळला. भुसावळला त्याला तिथे इलाज केल्यानंतर इथं आणलं. इथं आल्यानंतर मग तो इलाज कंटिन्यू ठेवला. त्यानंतर त्याला जळगावला घेऊन गेले. इथं थोडं बरं वाटलं नाही तर जळगावहून बी त्याला बरं वाटलं नाही तर मुंबईला घेऊन गेले. मुंबईला तो वीस दिवस ॲडमिट राहिला. तिथं त्याने थोडा रिस्पॉन्स दिला, पण त्याच्या मणक्यामध्ये गॅप असल्यामुळं त्याचा मागचा भाग बनत नव्हता. त्यानंतर त्याला इथं पंधरा दिवसानंतर डिस्चार्ज, आपलं पंधरा दिवसाकरता डिस्चार्ज दिला. पंधरा दिवसाकरता डिस्चार्ज दिला आणि इथं त्याचा परत जे दवा गोळ्या होत्या त्या कंटिन्यू ठेवल्या. आणि सात तारखेला त्याला परत जास्त जाणवायला लागलं, तब्येत खराब झाली. इलाज केला, सहा तारखेला, सात तारखेला, आठ तारखेला इथल्या हॉस्पिटलला इलाज केला. आपल्या इथले वेटनरी हॉस्पिटलचे डॉक्टर समीर तडवी त्यांच्याकडे इलाज चालू होता. आठ आठ तारखेला बघा तेवीस तीसला जास्त तब्येत खराब झाली. हॉस्पिटलमध्येच त्याने दम तोडलं डॉक्टरांच्या समोर.
भुसावळला.
भुसावळ
अच्छा. काय वातावरण आज पूर्ण तुमच्यामध्ये या विषयात?
मोठं दुःखाचं वातावरण बघा. हे आपलं त्याने एक नऊ नऊ वर्ष आणि दहा महिने आणि एक दोन चार दिवस वर एवढी सर्व्हिस केली होती त्याने. खूप छान सर्व्हिस दिली, खूप छान काम करत होता. पण आता पॅरालिसिसचा अटॅक हा याला आपण काय करणार.
त्याची दफनविधी कशी केली आपण?
दफनविधी पूर्ण सन्मानाने, जे आमचे फोर्सचे नियम आहे, फोर्सच्या नियमाप्रमाणे एकदम बाकायदा गा गार्ड ऑफ ऑनर वगैरे देऊन त्याला दफनविधी केली.